हा भाऊ बहिणींना भाऊ बहिणींना कालकणा दुकानात गेलतो बरं का. डॉक्टरांना दिलं इंजेक्शन. डॉक्टर म्हणलं ते काय ह्याची गरज नाही काय गोळ्याची, फक्त म्हणलं इंजेक्शन दिलं म्हणलं म्हणल्यावर वाटेल बरं. भाऊ बहिणींनो काय झालं तिकडे राहता का मला तर बे बेगवन बेगवनला बारामतीला. पण काय झालं भाऊ बहिणींना, मी गेलोच नाही, कारण की इथं कोण नाही ना भाऊ बहिणींना. आणि भाऊ आणि त्या वहिनी बी एकटाच आहे तिथं भाऊ बहिणींना. मग त्याला म्हणलं तू जा म्हणलं कामाला, मी थांबतो घरी. मी इथलं जवळ जवळ म्हणलं जातो कामाला, इथं काम असलं की मला. तिकडे ते पाटापाट तिकडे गे राहतं गेलं ते बाबा भावा बहिणींना पाटापाट तिकडे राहतं गेलं ते कामाला. हे वहिनी आता म्हणल्या का पैसे आठ हजार ते याच्या पुढे की आणा म्हणल्या त्याला मग आपल्याला काहीतरी जेवाय बनवते. आता भावा बहिणींना पैसे आहेत काय, मग काल पगार आलेली बाराशे पंचवीस रुपये सोडलं होतं मालकाने काल पगार कामाचे. काय झालं तर भावा बहिणी आता त्याच्यामध्ये हप्ता आहे गाडीचा, आणि तुम्हाला जाऊ शकतो गाडीचा आयल गल आयल किती गाडी लोक विकून आयल आयल फेकते आयल. बाबा नका टोपण लिकेज झालं टोपण. भाऊ म्हणलं गाडी सर्व्हिसिंग करावी, पण आता थांबलं भाऊ बहिणींनो. ते फुकट होतं ना सर्व्हिसिंग गाडीच्या, ते त्यांनी सर्व्हिसिंग झालं तर बा भाऊ बहिणींनो सर्व्हिसिंग झालं ते वाटेत ते. आता आपलं आपण लागतं करायचं सर्व्हिसिंग. चला थांबून जावं म्हणतंय आता. आता काम करायचं भाऊ बहिणींनो, काम करून सर्व्हिसिंग करायची गाडीची. लय म्हणजे लय घाण बसले भाऊ बहिणींनो गाडीवर.
बाबा तेवढं टी व्हीनं बरं आहे, म्हणजे त्या तेवढा टाइमपास होतो टी व्ही बघाय असल्या. भाऊन आता आमच्याकडं माहीत आहे मोबाईल, त्याच्यामुळे काय वाटत नाही बघायला. त्याला पण लागतो की बॅलन्स आहे, बॅलन्स नसल्यावर काय बघायचं होय. पप्पा दोस्त पोरगं नुसतं वरडतं भाऊ बहिणीनं. इथं माझ्या असं झालं माती उडून. ते त्याचं बघायला बघावं लागेल आईलचं. या टोपण झालं लिखित म्हणून लिखित झालं लिखित म्हणून आयला टाकते गाडी बाहेर. काय झालं तर भाऊ बहिण तुम्हाला सांगतो, मध्ये ॲक्सिडेंट झाला होता माझा, म्हणजे आय असताना तेव्हा. आणि त्यात भावा बहिणीनं काय झालं होतं, ॲक्सिडेंट झाला होता तर त्याच्यामध्ये म्हणजे टाकी होती गॅसची, टाकी आणायला गेलं तर तेव्हा भाऊ बहिणीनं मग काय झालं, टाकी आणायला गेल्यावर मी आता मागणं गाडी आलेली माहिती माहिती होती. मी आरसा लावला मागं टाक, म्हणजे आरसा आता गाडीला आरसा आहेत ना, समजा दिसलं मागलं तर मी तर मी बल लावलं होतं इंडिकेटर. ते बल वळताना बल लाव ते तिकडलं बल वळताना लावलं होतं वळताना. पण ती एक तेव्हा आलतं का ना पोरगं, डायरेक्ट त्याने गाडी गाड्या घातली त्यांनी आणि दोघं दोघं पडलो. दोघं म्हणजे त्याला नाही एवढं लागलं बरं का भाऊ बहिणीनं, पण टाक्या गाडीवर टाक्या असल्यामुळं टाक्याला नाही एवढं झालं काय. धन दिसणं गाड्या वाट वापरले भाऊ बहिणीनं, धन दिसणं गाड्या वाट वापरल्यावर हँडल वाकडा झाला होता हँडल भाऊ बहिणीनं. हँडल आहे का नाही ते काय हँडल असं इकडं आलता, वाकडा झालता वाकडा.
त्यांना म्हणलं आमचं ते काय खर्च असेल ते देतो मी. भाऊ बहिणींनो, मग तो पण हँडल त्यांना टाकून घेतला नवा हँडल. ते म्हणले हँडल तुमचं बाकडं झालं आहे ना, तेवढं तुमचं झालं आहे गाड्याला, दुसरं गाड्या झालं आहे, दुसरं ना झालं काय म्हणलं गाड्याला तेवढं हँडलचं काय असं ना जे खर्च भाऊ बहिणींनो ते आम्ही देत देतो म्हणलं, तुम्ही याला जावा गा गाडी तिकडं द्या. ह्या हल नाही म्हणलं गाडी. ते लिंबू ते होतं ना गॅरेज, तिथं तिथं गाडी नेऊन लावली. मग तिथं बघितलं गाडीचं भाऊ बहिणीनं, त्यांना फोन केला, मग तेवढं ते हँडलचं हँडल टाकून घेतलं. कुठलं सोपं आहे का भाऊ बहिणीनं, कुठल्या माणसं सुकायचे नाही, त्याच्यामुळं कसं झालंय, गाड्या आहेत फेकते बाहेर. भाऊ बहिणी माझ्या माझ्या मागणं गाड्या घेतलेल्या, अजून चांगल्या गाड्या आहेत. आणि गाडी बघा माझी कशी झाली गाडी. भाऊ बहिणींनो आकाला फोन म्हणजे ते काय झालं, आका आकाला फोन यायचा बरं का आधी आधी ताईचा, ते पण बघा फोन लावत नाही. कसं लावल फोन, ते आजारच आहे भाऊ बहिणींनो, आजार आहे ती. त्याच्याकडे होतो आठवड्याभर भाऊ बहिणींनो. त्याला म्हणलं गाड्या सापताय मग बघू म्हणलं, बरं होतं तिकडे येतो. भाऊ बहिणीनं कसं बघू काय म्हणते काय माहिती. भाऊ बहीण लाईट येते का जाते तिचं बी काय कळणार लाईटीचं.
भाऊ नाटक दुखतंय, काय झालंय काय माहिती, दुखतंय लय, कान दुखतोय, ऐकायचे नाही कान. आता ऐकायचं रात्रीपासून दाब दाब पडल्यामुळे असं झालं. भाऊ म्हणा ते ते का नाही ठेकेदार ते मला म्हणला होता तो पण चल तिकडे कामाला. काय म्हणलं होईल ते म्हणलं बांचेल बुटी. म्हणलं कशाला म्हणलं राह द्या जावा म्हणलं तुम्ही, मी नाही येत, मी तर जाईल म्हणलं कामाला. म्हणलं म्हणलं इथं जाईल म्हणलं कामाला मी. भावा बोला पोरगाच आहे, खेळते पोरग. हे घरात तिकडे त्यांच्या मायरा मागते पाणी आंघोळीला. असलं ऊन पडले म्हणलं भावा बहिणीनं, आज ऊन आलं. चल भावा बहिणीनं बघतो आता काहीतरी पोटा पाण्याचा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.